शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघतंय, यंदा सोयाबीन दर पडणार की सावरणार, शेतकऱ्यांना चिंता, सोयाबीनचे दर पुन्हा पडले. पुढली मोठी बातमी निघतात सांगलीमधून, कृषी अधिकाऱ्यांचा पीक नुकसानीकडे कांडोळा, ओढ्याच्या शेतीचे पंचनामेच नाहीत, शेतकरी अडचणीत. पुढली मोठी बातमी निघतंय, राज्यातील शेतकरी खुश असल्याचा मुख्यमंत्र्यांचा दावा, शेतकरी मात्र नाराज. पुढली मोठी बातमी निघतंय, कंगनाच्या बेताल वक्तव्याविरोधात शेतकरी संतप्त, शेतकरी नेते अजित नवले यांनी केला निषेध. पुढली मोठी बातमी निघते, कोकण, मध्य महाराष्ट्रासह विदर्भात शुक्रवारपर्यंत मुसळधार पाऊस, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, हिंगोलीमधून अडतीस हजार चारशे ब्याऐंशी शेतकऱ्यांनी ई के वाय सी न केल्यामुळे एकवीस कोटी रुपये नुकसान भरपाईचा निधी पोर्टलवर प्रलंबित. पुढली मोठी बातमी निघतं, परभणीमधून मंजूर झालेले दुष्काळ अनुदान वाटपास प्रशासनाची टाळाटाळ, शेतकरी अडचणीत. पुढली मोठी बातमी निघते, पी एम पोर्टलवर तुमचा नंबर अपडेट आहे का? चिंता नको, पी एम पोर्टलवर चुकीचा क्रमांक नमूद केला, आता करता येणार दुरुस्ती, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांनो पावसाने पिकांचं नुकसान झाल्यास बहात्तर तासामध्ये कळवा पीक विमा कंपनीला, तरच मिळेल नुकसान भरपाई. पुढली मोठी बातमी निघते, गणराया शेतकऱ्यांना पावले, पीक विमा अग्रिमचा दुसरा टप्पा एक लाख शेतकऱ्यांच्या खात्यात शहात्तर कोटी रुपये जमा, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.